म्हणजे माझं स्वतःचं असं मत आहे, सगळ्यांनाच लेखन येत असतं, फक्त काय होतं ते एक्सप्लोअर करत नाही.
अच्छा. हं.
संजय पवारांनी लिहिलं की मग संपलं, असेच्या असं जाऊन हां असंच असं जाऊन शूट फक्त करायचं, म्हणजे अर्धी लढाई आपण तिकडेच जिंकलो.
ग्रेट आहे सगळं. हां.
माझं तर नेहमी असं म्हणणं आहे, इतिहास काय किंवा संस्कृती काय हे नेहमी प्रवाही असलं पाहिजे, ते थांबता कामा नये.
हं. कमाल.
नाही म्हणजे असं झालं की आता बघा, राज कपूर, दिलीप कुमार वगैरे यांचा काळ होता ना, तेव्हा एखाद्या नटाचं शे म्हणजे एखाद्या नटाची कारकीर्द वीस वर्ष तीस वर्ष चालायची, की आता ते वर्षावर किंवा सहा महिन्यावर आले. म्हणजे वर्षभरापूर्वी कोण कलाकार होते हे आता आठवत नाही, किंवा नवीन बॅच लगेच येते, आणखीन एक नवीन बॅच येते, आणखीन एक नवीन बॅच येते. जे टाकाऊ असतं ते कुठल्याही काळात टाकाऊ असतं आणि टिकाऊ असतं ते कुठल्याही काळात टिकाऊच असतं.
असे Sanjay Pawar सर.
पूर्ण एपिसोड पाहण्यासाठी आत्ताच डाउनलोड करा UltraJhakaas Marathi O T T app.